देण्याचा उद्देश हा की माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी जे शंभर दिवसाअंतर्गत सात कलमी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाअंतर्गत त उपविभागीय अधिकारी तथा तहसील कार्यालय नागपूर शहर अंतर्गत आपण नागपूर शहरामध्ये जितके काही शाळा आहेत त्या शाळेमध्ये आता एकूण पासष्ट कॅम्प घेतले आपण आणि पासष्ट कॅम्प अंतर्गत जवळपास सोळा हजार पाचशे बारा आपण दाखले आपल्याकडे प्रकरण दाखल झालेले आहेत आणि अजूनही आपले कॅम्प सुरूच आहे आणि श जास्तीत जास्त शाळेत मुलांना दाखले मिळावे हाच एक शासनाचा एक उद्देश आहे. तर आता आम्ही जे कॅम्प घेतलेत ना पासष्ट कॅम्प, तर आम्हाला असे काही कॅम्पमध्ये आढळले की काही लोकांकडे कागदच नाही आहे. जसं कोणाकडे कास्ट सर्टिफिकेट काढायचे असेल तर कोणाकडे लिव्हिंग नाही आहे, कोणाला त्या पुरावा नाही, जसं एकूण एन टीला एकोणीसशे एकसष्टचा पुरावा, एस सीला एकोणीसशे पन्नासचा पुरावा लागतो, ओ बी सीला एकशे सदुसष्टचा, हा जो पुरावा जो लागतो त्या पुराव्यासाठी कुठलेच कागद त्यांच्याकडे नाही आहे. तर अशा ठिकाणी त्यांना कास्ट सर्टिफिकेट काढताना खूप मोठ्या अडचणी येतात. तर ज्यांच्याकडे जो पुरावा आहे त्यांना आम्ही दाखले तात्काळ निर्गमित करतो आहे. हो, आम्ही आजपासूनच नागपूर शहरामध्ये तीन ठिकाणी आमचे या समाजाकरता कॅम्प आयोजित केलेले आहेत. एक आपण गिट्टी खदानला, एक दुसरा जैताळाला, दुसरा तिसरा रहाटे नगरला आहे. या स्पेसिफिक याच लोकांसाठी कॅम्प घेतो आपण की ज्यांच्याकडे क कागदपत्र नाही आहे, ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही आहे, अशा लोकांना आपण जास्तीत जास्त सर्टिफिकेट देण्याचा शासनाचा मानस आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही कारवाई करत आहे.
समाजातला जो वंचित घटक आहे, स्पेशली साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या लक्षात हे आलं की वराड, वडार, मांग, गारोडी ह्या ज्या भटक्या जमाती आहेत त्यांच्याकडे जो कायद्यानुसार विशिष्ट पुरावा लागतो ते आहे तिथे बऱ्याच वर्षापासून आम्हाला कल्पना आहे, ग्राउंडवर काम करतो आम्ही, पण त्यांच्यासाठी तो पर्टिक्युलर वर्षाचा पुरावा किंवा मुलाच्या जन्मदाखल्याचा सुद्धा पुरावा त्यांच्याकडे नाही आहे. तर अशा या वंचित लोकांना या कार्यक्रमाअंतर्गत माननीय मुख्यमंत्री यांच्या सहकार्याने आणि प्रेरणेने आम्ही त्यांना कितपत सेवा देता येईल यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करतो आहे. आणि खरोखर या कॅम्पमधून जवळपास चारशे ते पाचशे दाखले निर्मित हो निर्गमित होतील अशी आमची आशा आहे. यामध्ये रेशन कार्डचं बऱ्याच जणांना प्रॉब्लेम आहे, त्यासाठी पुरवठा विभाग कार्य करतो आहे. मतदार नोंदणीमध्ये सुद्धा हा समाज मागे आहे, तर त्यांच्यासाठी आम्ही मतदार नोंदणीचं सुद्धा काउंटर इथे लावलेलं आहे. त्याचप्रमाणे आधार अपडेशनला लहान लहान गोष्टींना यांना त्रास होतो आहे, त्यांच्यासाठी इथे आम्ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्याचप्रमाणे संजय गांधी निराधार योजनेसाठी जी मदत करता येईल त्यांच्यासाठी काउंटर लावण्यात आला आहे. आणि सर आप सेतू आपले सरकारचं सुद्धा काउंटर इथे लावून आम्ही जनतेला मॅक्झिमम सेवा देण्याचा प्रयत्नात आहोत.